मित्रांनो, ही जी छोटी दावण आहे ना, ही आपण पिलांसाठी करून घेतली होती, पिलांच्या खुराकासाठी. तर आता तिचा भरपूर यूज होऊ राहिला आहे. जर आपण कोणता पाला वगैरे आणला तर असंच ह्या दावणीवरती आम्ही टाकून देतो आणि पिल्लं मस्तपैकी खाऊन घेते. तर आणि ह्या छोट्या दावणीचा फायदा एक काय होतो की जे पिल्लं असतात ना बारकाले, त्यांना आहे ना ह्या मोठ्या दावणीमध्ये तोंडच घालता येत नाही. त्यांना कसं आहे, सुरुवातीला इनिशियल स्टेजमध्ये आपल्याला जी खुराकाची सवय लावायची असती ना, त्याच्यासाठी ह्या छोट्या दावणी फार महत्त्वपूर्ण ठरतात. त्याच्यामध्ये रोज थोडा थोडा खुराक टाकून दिला का ते चार दाणे आठ दाणे असं म्हणजे उलसक उलसक खायला सुरुवात करते तर आणि नंतर एकदम त्यांना परफेक्ट सवय लागून जाते. तर ह्या दावणीचा मेन वापर आपण बारकाल्या पिल्लांसाठीच करतो. आणि नंतर मग एकदा का ते तीन साडेतीन महिन्याचे झाले का नंतर परत ह्या दावणी ठेवून देतो. किंवा मग असं कोणता पाला बिला जर आणला तुरीचा, तुरीचा म्हणजे ह्या आडा उगलेल्या तुरी होत्या उडदामध्ये, तर जर कोणता पाला वगैरे जर आणला तर मग ह्यो पाला असा टाकून देतो त्या दावणीवरती, ते पिल्लं मस्तपैकी खाते. तर आता ह्योच जर पाला बघा खाली टाकला होता मित्रांनो थोडा वेळ, तर त्यांनी कसा तुडातुडी केला. तर शेळ्यांच्या मग ही सवय लय घाण असती की ते चारा खात्यात कमी, नाश जास्त करतात. त्यामुळं तुमच्याकडे अशा छोट्या पण दावणीचं एक खोरजन पाहिजे आणि मोठ्या पण दावणी पाहिजे. तर मोठ्या दावणीचं काय होतं की शेळ्या बोकर जे मोठे ब्रीडर असतात त्यांच्यासाठी फायदेशीर ठरतं. छोट्या दावणीच्या आता मित्रांनो बघा, ह्या दोन्ही पाठीतलं तुम्हाला सांगतो बरं का. बघा, ह्या दोन्ही पाठी वेगवेगळ्या आयांच्या आहेत. ही जी पांढऱ्या कलरची पाठ दिसते मित्रांनो बघा, लांबीला आणि उंचीला कशी तेजदार एकदम तजेलदार, ही पण दुसऱ्या शेळीची पाठ आहे आणि दोघी पण म्हणजे एकाच दिवशी दोघीचा जन्म झाला होता. ठीक आहे, सांगायचं तात्पर्य काय आहे की मित्रांनो जेनेटिक्स किती महत्त्वाचं असतं. आता ही जी पांढऱ्या शेळी पांढऱ्या पाठीवाची जी आई आहे ना, ती कमीत कमी अडीच ते तीन लिटर दूध देते एका टायमाला. आणि ही जी ही जी काळ्या पाठीवालीची जी मम्मी ना, ती थोडं कमी दूध देते, कमी म्हणजे एक दीड एक लिटर दूध देते. पण कसं असतं, बिटलच्या शेळ्यां पिलांना भूक लय असते, त्याच्यामुळे त्यांना दूध जास्त लागतं. तर पाहू शकता मित्रांनो हा फरक काय जेनेटिक्स. तर नवीन शेळी पालन करणाऱ्या लोकांसाठी हे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की प्राणी निवडताना असे प्राणी निवडा की जेने ज्यांचं जेनेटिक्स खूप स्ट्रॉंग आहे, त्यांची एकदम दुधाची वंशावळ आहे, जेनेटिक्स स्ट्रॉंग आहे, असेच प्राणी निवडा, जेणेकरून तुमच्या पिलांना दूध भरपूर मिळत जाईल. आणि पिलांना दूध मिळालं का शंभर टक्के काय होतं की शेळ्यांचं जे आरोग्य आहे ते एकदम टकाटक राहतं. अशा प्रकारच्या तुम्ही पण दावणी बनवून घेऊ शकता मित्रांनो. आणि पिलांना खुराकाची अजिबात कमी नाही करायची, जेवढं खातील तेवढं खाऊन देत जायचं. म्हणजे असं नाही की फार फुगूस तर खाऊ घालायचं, पण चांगल्या प्रकारचा खुराक द्यायचा, लय कंजूसी नाही करायची. जेवढा जास्त खुराक देणार तुम्ही तेवढं तुम्हाला आउटपुट जास्त मिळणार, तेवढं तुमचं उत्पन्न वाढणार. हे बघू शकता मित्रांनो मस्तपैकी कसे चारा खातेत. सकाळचा साडेसहाचा सातचा टायमिंग आहे आपला. पाक सा फार लोकं काय काय करते तर कधी कधी नऊ वाजता टाकते तर दहा वाजता टाकते तर अकरा वाजता टाकते. तर आपला जर चहाचा टायमिंग हुकला तर आपल्या पोटात कशी भागभाग सुरू होते, तसंच त्यांचं पण आहे ना. त्यामुळे चारा वेळेवर देत जा. शेळीपालन नुसतं करायचं आहे म्हणून नका करीत जाऊ, थोडंसं इंटरेस्टफुली करीत जा, शंभर टक्के फायदा आहे. भरपूर लोकं त्याच्यावरती लई श्रीमंत झाले तर. आणि कसं आहे, ग्रामीण भागात पाऊस पाणी वेळेवर येत नाही, काहीतरी जोडधंदा पाहिजे ना, त्याच्यासारखा म्हणजे शेळीपालनासारखा जोडधंदा दुसरा नाही आहे. दुग्ध व्यवसाय झालं, प्रत्येक कुक्कुटपालन झालं, वेगवेगळे धंदे आहेत, पण प्रत्येकाचे म्हणजे ड्रॉबॅक आहेत, इन्व्हेस्टमेंट जास्त आहे. तसं यांना काही इन्व्हेस्टमेंट नाही आहे. तुम्ही दहा हजाराची एक उस्मानाबादी शेळी घेऊन पण सुरू करू शकता. फक्त जास्त कधी घेऊ नका. कधी कधी काय होतं, फ्लो फ्लोमध्ये मी आणल्यात शंभर शेळ्या, मी आणल्यात पाचशे शेळ्या, ही स्कीम करतो आणि ती स्कीम करतो आणि शंभर टक्के मग त्याचा कार्यक्रम लागल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं करताना अगोदर शेळी समजून घ्या की शेळी हा प्राणी काय आहे, त्याला काय खायला लागतं, त्याची रिक्वायरमेंट काय आहे, त्याचं नेचर कसं आहे. नंतर तुम्ही दहा शेळ्यापासून सुरुवात करा, पाचपासून सुरू, मी तर म्हणतो पाच शेळ्याने एक बोकड बाद झाला. दोन वर्ष त्यांचं उत्पन्न बघा कसं आहे, काय त्यांना खायला लागतं, काय प्रॉब्लेम आहे तिथं. प्रत्येकाला आहे ना शेळी पालनामध्ये एक करडू दहा हजाराला विकत आणि पंधरा हजाराला विकत, ह्याच गोष्टी कुणी पण सांगते. आज यूट्यूब खोलिलं का मी ह्यो बांगला बांधला आणि मी दहा एकर शेती घेतली आणि मी ही गाडी घेतली आणि मी ती गाडी घेतली. अरे शेळ्यांमधले प्रॉब्लेम पण भरपूर येतं. कधी कधी काही काही शेळ्या गाब घालीत नाहीत लवकर. गाब घातला तर काही बघा बघा हे कसं पाडायला लागले. ए कधी कधी हां आपण अडचणीबद्दल बोलत होतो ना, तर कधी कधी काय होतं मित्रांनो, सहा सात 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 आठ आठ महिने शेळ्या गाबच घालीत नाहीत. गाब घातला तर एखादी शेळी दोन दोन तीन तीन वेळा रिपीट होती. मग ती शेळी तर आपल्याला वर्षभर अंगच सांभाळावं लागते ना. तर ह्या अडचणीबद्दल पण बोललं पाहिजे, याच्यावर पण काहीतरी उपाययोजना काढल्या पाहिजेत. नाही तर मी एक पिल्लू दहा लाख, मी एक पिल्लू पन्नास हजार विकलं, मी एक बिटलचं पिल्लू चाळीस हजाराला विकलं आणि मी हे केलं आणि ते केलं. सड खालीवर होते शेळ्यांचे. कधी कधी दुसऱ्या तिसऱ्या हाताला काय होतं की सड हे शेळ्यांचे काय होतं की खालीवर होते. तर ज्या दास जास्त दुधाच्या शेळ्या आहेत ना त्यांना त्यांच्यामध्ये हा प्रॉब्लेम प्रामुख्याने बघायला भेटतो. तर यावरती पण विचारविमर्श केला पाहिजे. ग्रामीण भागातले खूप अनुभवी लोक आहेत, त्यांच्याकडे असे असे काही काही उपाय आहेत ना की तुम्हाला कोणतीही गोळी कोणतंही औषध द्यायची अजिबात गरज नाही. त्यांचा एक उपाय करा, शंभर टक्के तुमची शेळी हिटवर येणार. त्यांचा एक उपाय करा, शंभर टक्के पिल्लांना लागलेली संडास थांबणार, पोट फुगी वसरणार. खूप ग्रामीण भागात असे काही उपाय आहेत. कारण शेळीपालन हा व्यवसाय पिढीजात व्यवसाय आहे. तो काही चार आणि दोन दिवसापूर्वी आपण सुरू केलेला नाही आहे. आपल्या पिढ्याने पिढ्यान शेळीपालन, बैल जोडी ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पिढीने पार आलेल्या आता. त्यामुळं हे जे ट्रॅडिशनल नॉलेज आहे ना, हे ह्या न्यू जनरेशनमध्ये यंग तरुण पिढीमध्ये ट्रान्सफर झालं पाहिजे की बुवा हे उपाय केल्यानंतर शेळीला असं होतं. आता पिलांची आता सपोज मी एक स्वतः प्रयोग केला होता. आमचा जो सिकंदर आहे ना तो सुरुवातीला एवढा गरम नव्हता, शांत होता. कारण काय होतं की त्याला जास्त म्हणजे फिमेलची सवय नव्हती ना, अचानक फिमेलमध्ये आला होता, त्यामुळे तो शांत होता. तर तो म्हणजे शेळ्यांमागे ॲक्टिवली लागत नसायचा, ठीक आहे. आणि बोकड जर ॲग्रेसिव्ह नसेल तर शेळ्या पण हिटवर येत नाहीत. पण त्याच्यासाठी मला एक असेच आमचे मित्र भोयर सर झालं, दोन तीन लोकांनी, रंदे भैया झालं, त्यांनी मला काय उपाय सांगितला की गरम जे बोकड आहे ना त्याला गावरान म्हणजे कोंबडीचा अंड पाजा. तर मी तो प्रयोग दोन तीन दिवस केला, बोकड एकदम ॲग्रेसिव्ह झाला. आता त्याच ठिकाणी जर एखादा नवीन शेळीपालक असेल ज्याच्याकडे असे बो म्हणजे चांगली सल्ला देणारी माणसं नाहीत, त्यांनी काय केलं असतं, बोकड विकून टाकला असता. आणि एकदा का चांगली वस्तू आपल्या दारातून गेली तर नंतर ती आपल्याला कोटी रुपये दिले तरी भेटत नसते. त्यामुळं हे जे ट्रॅडिशनल नॉलेज आहे, सांगायचं तात्पर्य हेच आहे की हे जे ट्रॅडिशनल पारंपरिक नॉलेज आहे ना, हे प्रत्येक शेळीपालकाकडंच म्हणजे गेलं पाहिजे. ज्यांना माहिती त्यांच्याकडून ती माहिती संक्रमित झाली पाहिजे दुसऱ्या शेळीपालकाकडं, जेणेकरून त्याचं पण ह्या व्यवसायामध्ये फायदा होईल. कारण शेळीपालन करणारे सगळे लोक म्हणजे आपली फॅमिलीच आहे ना. प्रत्येकाला आपण कधी पण अर्ध्या रात्री पण कॉल केला मला तर मी शंभर टक्के म्हणजे माझं मला जेवढं नॉलेज आहे त्यानुसार मी मार्गदर्शन करतो. तर सगळ्यांना सहकार्य करीत राहा मित्रांनो. एखादी गोष्ट तुम्हाला जर माहीत असेल की बा मला याचा रिझल्ट असा आलेला आहे, मी हे केल्याने हे फायदा होतो, तर निश्चित दहा लोकांना सांगा, ते आणखीन दहा लोकांना सांगते, जेणेकरून जे तुमचं नॉलेज आहे ते संपूर्ण स्प्रेड होऊन त्याचा पूर्ण ह्या शेळीपालन सेक्टरला फायदा होईल. चालते, धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या दोन मित्रांना शेअर करा आणि शेळीपालन मन लावून करा, फक्त करायचं म्हणून नका करू. तर धन्यवाद मित्रांनो.